मी मिथुन देवचंद तरुणे, वन परिक्षेत्र अधिकारी सडक अर्जुनी. दिनांक अठराला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे श्री माननीय कोडापे साहेब, मी आणि आमची संपूर्ण टीम, आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही केसरवाडा ग्रामीण रुग्णालयाच्या जवळ वाघांच्या मिशा, वाघ किंवा बिबट्याच्या मिशासोबत आरोपीला अटक करून वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालय सडक अर्जुनी इथं आणले आणि त्यांच्यावर सध्या भारत वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ, पस्तीस, एकोणचाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस ए, एकोणपन्नास बी, पन्नास, एक एकावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई महा वन संरक्षक लक्ष्मी मॅडम, उपवन संरक्षक पंचबाई साहेब, सहाय्यक वन संरक्षक डोंगरवार साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू आहे आणि आणखी यामध्ये काही आरोपी मिळण्याची शक्यता आहे, त्यांचा शोध घेणे सुरू आहे.